आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला साकोली सेंदुर्पा नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत आणि ह्या साकोली नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये नगरसेवक अधिकृत पदाचे उमेदवार सौ गीता सखाराम बोरकर प्रभाग क्रमांक चारमधून निवडणूक लढणार आहेत आणि आज त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. तर अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपल्या आमच्या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आणि सुरुवातीला आपण भाजपाच्या निष्ठावंत कार्यकर्त्या होत्या, परंतु भाजपा सोडून आज तुम्ही काँग्रेसमध्ये आल्या, तर ह्याचं कारण काय आहे?
सर्वांना माझा नमस्कार. मी गीता सखाराम बोरकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका आहे आणि मी द वयाच्या दहाव्या वर्षापासून या पक्षाशी जोडलेली आहे. माझ्या बाबा बी जे पीचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. तेव्हापासून माझे बाबा जेव्हा मी त्यांना मिशाखाली अटक झाली आणि ही जबाबदारी माझ्यावर आली, आपल्या भावंडांना सांभाळण्याची आणि कुटुंबांना सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर आली, तेव्हा अवघ्या दहा वर्षाची असताना मा मला पक्ष म्हणजे काय आणि त्यासाठी मी कार्य करत आली. नोकरीवर होती तरी पण पडद्यामागून काम करत होती आणि आता सेवानिवृत्त झाली तेव्हापासून मी या पक्षाची एकही मिटिंग सोडलेली नाही आणि एकही मोर्चा सोडलेला नाही. तन मन धनाने मी बी जे पीची सेवा केलेली आहे आणि शेवटच्या क्षणी, आज माझं वय बासष्ट वर्षाचं आहे, शेवटच्या क्षणी मी यांना एक नगरसेवक पदाची तिकीट मागितली. शेवटच्या क्षणापर्यंत यांनी मला आश्वासन दिलं, फॉर्म भरायला लावला आणि शेवटच्या दिवशी मात्र माझी तिकीट नाकारली. आणि तिकीट नाकारण्यामुळे माझ्या कुटुंबानं हा निर्णय घेतला की आई, आता आपल्याला अपक्ष लढायचं आहे. अपक्ष लढून तया तयारी करत असताना काँग्रेस पक्षाने आणि इतर सर्व पक्ष माझ्या घरी रांगा लागल्या की मॅडम, तुम्ही उमेदवारी घ्या. मी म्हटलं मी अपक्ष लढणार, परंतु काँग्रेस हे एक राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे मी त्या काँग्रेस पक्षाची तिकीट स्वीकारली आणि त्या काँग्रेस पक्षाकडून मी आज उभी आहे. प्रभाग क्रमांक चारमधून मला नगरसेवक पदाकरता उमेदवारी मिळालेली आहे आणि मी आज काँग्रेस पक्षाकडून ही तिकीट लढवत आहे. आणि बंधूंनो, भगिनींनो, माझ्यावर हा खूप मोठा अन्याय झालेला आहे. मी काय मागितलं होतं, मी कुठे कमी पडली होती आणि म्हणून मला पक्षाने तिकीट नाकारली. मी सिनियर होती, ज्येष्ठ होती. बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्या आप्तेष्टांनो, मी मला सत्तेची लालच नाही, मी तुमच्या सेवेसाठी इथे या ठिकाणी उभी आहे आणि शेंदुरोपा ही माझी जन्मभूमी आहे. माझे तुम्ही सर्व माझे आहात, म्हणून या ठिकाणी असलेल्या समस्या मला भेडसावत आहेत. अनेक या ठिकाणी समस्या आहेत आणि त्या समस्याचे निराकरण करण्यासाठी मला शांत बसून ते करता आलं नसतं. मी पदावर नव्हती तरी पण मी रोज नगर परिषदेला जाऊन त्या समस्या मी नगर परिषदेच्या लक्षात आणून देत होती. या ठिकाणी आपल्या शेंदुरवाफ्याला स्मशानघाटावर शेड नाही आणि मी जेव्हा आपल्या बाबांच्या मौतीसाठी गेली तेव्हा मला लक्षात आलं की या ठिकाणी कोणतीही व्यवस्था नाही, पाणी नाही, शेड नाही, सभागृह नाही आणि ही समस्या मला खूप जाणवली. तसेच गावातील अतिक्रमण होते, ते अतिक्रमण सगळे विळख्यात जात होते आणि त्यासाठी मी स्वतः एवढी रिस्क घेऊन, स्वतःच्या जीवाची रिस्क घेऊन मी त्या ठिकाणचं ते अतिक्रमण हटवलेलं आहे. अनेक ठिकाणचे अतिक्रमण हटवलेले आहेत आणि त्या जे स्मशानभूमीचं शेड आहे त्या शेडसाठी मी नगर परिषदेने केलं नाही म्हणून जनता दरबारमध्ये काऊ जाऊन ते काम मी पूर्ण केलेलं आहे आणि ते आज बांधकाम होणार आहे, लेटर मला आलेलं आहे. तसेच गावामध्ये अनेक समस्या आहेत, नाली समस्या आहे, पाणी पाण्याची सुविधा नाही, नळ योजना नसल्यामुळे गावामध्ये आपल्याला वृद्ध आबालांना बसण्यासाठी विसावा घेण्यासाठी गार्डन नाही. तसेच लाईट ज्या ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी लाईट नाहीत आणि तसेच रस्ते, प्रगती कॉलनीमध्ये हे भीषण समस्या आहे रोडची आणि ते आज आम्हाला बोलत आहेत. बंधूंनो, मी या ठिकाणी सत्तेवर येऊन किंवा खुर्चीची मला लालच नाही, माझं हे मातृभूमी असल्यामुळे मला या मातृभूमीचा विकास करणे आहे. तुमच्या समस्या मला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्यामुळे मी हा मार्ग स्वीकारलेला आहे. मी माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी हा मार्ग मी स्वीकारलेला आहे आणि आज मी प्रभाग क्रमांक चारमधून उमेदवारी घेतलेली आहे. आपल्या मी निव मला प्रचंड बहुमताने निवडून द्याल अशी मी तुम्हाला निम्र नम्र विनंती करते आहे. आणि मी निवडून आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होणार नाही आणि ह्या तुमच्या ज्या सर्व समस्या आहेत, पाणी समस्या, रोड समस्या, गार्डन समस्या आणि अनेक तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं मी निराकरण करीन आणि तुमच्या सेवेसाठी मी हजर राहीन अशी अपेक्षा करते आहे. म्हणून प्रिय मतदार बंधू भगिनींनो, माझ्या आप्तेष्टांनो, माझी नम्र विनंती आहे की मला एकदा निवडून द्या आणि आपल्या सेवेची मला एक संधी द्या. नमस्कार. मतदार बंधू भगिनींनो, आज मी आपल्या विकासासाठीच उभी आहे आणि माझा विजय म्हणजे हा तुमच्या सर्वांचा विजय आहे आणि गौरवाची बाब आहे. म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करते आहे की माझा विजय झाला तर तुमचा विजय होईल आणि माझ्या वडिलांना खरोखरी खरोखर ही श्रद्धांजली होईल अशी मी अपेक्षा करते आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींनो, मला भरघोस मताने निवडून द्या आणि आपला आशीर्वाद असू द्या, एवढीच मी आपल्या सर्वांना कळकळीची नम्र विनंती करते आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.